आपलं बघा ना आता मथुर आणि महबूब, तुम्ही प्रत्येक मुलाखती बोल मध्ये बोलता मथुर आणि महबूब दिसेल दिसेल, पण कधी दिसेल या सीझनला तरी दिसेल का? आता आपला श्रीनाथ केसरी मैदान झाला, कसं काय नियोजन झालं त्या मैदानाचं? आणि आता घाटावर मैदान आहे थोडी मोठी दोन तीन महिन्यात, तर तेव्हा दिसेल का घाटावर का खालीच दिसेल आपला? भेटेल सध्याचा ट्रेंडिंगला असणारा कोहिनूर हिरा शॉटगन मेहरबान. त्या दिवशी थोडक्यात अपेक्षा होती पण गाडी पडली, काय नाही, कमबॅक लवकरच होईल. तर मुंबईमध्ये आल्यात, समजल बिनजोडला काय आहेत ते दावणीचा हिरा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. पाठी वाडा बिडा बघताय, कुठल्या पायऱ्याचा आहे बघितला का, समजला का? ही धुरी गेले जाम, समजून तर कुठल्या पायऱ्याचा वाडा आहे, कारण की अखंड महाराष्ट्रभर नाव गेलं आहे असं आपला काना शेट पाटील, दीपक शेट पाटील यांचा मेहरबान आणि महबूब. आणि महबूबच्या वाड्या आलो, नक्कीच दोन्ही बैला बाहेर या दाखवतो. मेहरबान आहे महबूब, नवीन नवीन घेतलं वासरू. खाना तर आहे पण त्यांना जरा जायचे बाहेर, त्यामुळं ब्लॉगसाठी नॉर्मल इंटरव्ह्यू आणि बाकी मोठा इंटरव्ह्यू घ्यायचा होता तो भेटला नाही गेला. तर जाऊयात आणि बघूयात, दादांशी थोडक्यात संवाद साधूयात आणि पहिले बैल वगैरे तुम्हाला दाखवतो नीट. भेटेल सध्याचा ट्रेंडिंगला असणारा कोहिनूर हिरा शॉटगन मेहरबान. त्या दिवशी थोडक्यात अपेक्षा होती पण गाडी पडली, काय नाही, कमबॅक लवकरच होईल. तर मुंबईमध्ये आल्यात, समजल बिनजोडला काय आहेत ते दावणीचा हिरा मेहरबान. कशी दावण लय खतरनाक स्पीड आहे मेहरबानला. आणि मेहरबानचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलतो, बोललो इंटरव्ह्यू भेटेल पण कानाला तर जायचे आहे, त्यामुळं थोडक्यात ब्लॉगमध्ये इंटरव्ह्यू होतो बारीकसा. आणि दुसरा मोठा इंटरव्ह्यू म्हणजे आता कालच मुंबईमध्ये इंटरव्ह्यू झाले म्हणून आज इंटरव्ह्यूसाठी आलतो, पण बघू उद्या परवा येईलच व्हिडिओ आपल्या चॅनल शंभर टक्के येईल. बघा बघू शकता फिटनेस बघा असं एकदम पद्धतशीरचा. या साईडला महबूब एकदम ॲग्रेसिव्ह, घरचा साज पण पाळलेला आहे बऱ्याच वेळा. संध्याकाळचा टाईम आहे, जो इकडं मेहरबान तोच वाड्या आलो. दादांना टाईम नाही, टाईम असतं तर घेतले असता इंटरव्ह्यू. उद्या दोन तीन दिवसात येऊ. आता बैल कधी आलं खाली?
बैल काल आणलं, काल संध्याकाळी
काल आणलं का? आणि आता किती नंदी आहेत दावणीला?
बारा. हा
आता दावणीला किती आहेत?
काय बोलता?
दावणीला नंदी किती आहेत?
नंतर आता काल बैल आणला दोन पाडलो वरती, पाच सात सहा बैल आहेत अजून. अजून तीन तीन घाटावर आहेत.
कसं काय आता आपला श्रीनाथ केसरी मैदान झाला, कसं काय नियोजन झालं त्या मैदानाचं?
नियोजन केलं तर चांगलं वेगळं, काय नशिबाची साथ नाही राहिली, बॅड लक आमचं.
नशिबात नक्कीच नशिबाची जात नाही राहिली, कारण की मेहरबानच्या गाडीवर एवढी प्रेक्षकांची नजर होती ना, कारण त्या त्या गाडीला लय स्पीड लागला ना.
ओपन असं तर काहीतरी नक्की घडला असता आम्हाला. तर आदत दुसऱ्याला पडला ते कन्फ्यूज झालं सगळं.
नक्कीच
असू दे, चांगलं आहे. आदत आणि दुसऱ्याला जास्त प्राधान्य भेटतंय, हे पण प- प्राधान्य भेटला पाहिजे आपल्याला सगळ्या, म्हणजे लहान वासनांना प्राधान्य भेटला पाहिजे आणि ज्या ज्या गरिबाची बैलं पडली पाहिजे ना.
नक्कीच नक्कीच. नियोजन कधी झालं दादा त्या मैदानाचं?
नियोजन अं, तरी पण अं, झालं तीस तारखेनंतर जेव्हा आपण फायनल मारेल ना त्याच्या अगोदरच झालं.
आणि आता घाटावर मैदान आहे थोडी मोठी दोन तीन महिन्यात, तर तेव्हा दिसेल का घाटावर का खालीच दिसेल आता?
नाही नाही दिसेल शंभर टक्के. चांगले चांगले मोठे मैदानांना पण बैला दिसेल.
आणि आता गेल्या वर्षी आपण सव्वीस जानेवारीच्या मैदानात एक मुलाखत घेतलेली की महबूब आपल्या घाटावर कधी दिसेल, पण महबूब आपल्या घाटावर यावेळी दिसला आणि तसं आपला मेहरबान घाटावर असतो आणि खूप नाव करतो.
घाटावर दिसला म्हणजे बिनजोड घाटावर जास्त झाल्या नाही, म्हणजे होत होत्या पण तिथं मोठ्या गाड्या जमत नव्हत्या.
हा
त्याच्यामुळे काय आहे, मग ते तिथं पलवायच्या पेक्षा बोलून मग फेऱ्या टाकायच्या ऐवजी तीन परत पलवतो बैल. आपण का त्याची काय आपल्याला अपेक्षा नाही सध्या.
त्या ते आणि दादा नक्कीच दोन्हीकडे प्रेम खूप भेटतं, कारण की आपण त्या दिवशी बघितला खूप सारी पब्लिक मेहरबानच्या आणि महबूबच्या बाजूला देखील होती.
हा
काय सांगता प्रेमाबद्दल?
हा नाही, प्रेक्षकांची जेवढी मी जे इच्छा आहेत ते बैलांनी पूर्ण केल्या आणि त्यांच्या जो प्रेक्षकांचा जो प्रेम लागत चाललाय बैलांना, त्याच्यामुळे कदाचित आपली दावण चांगल्यापैकी रिझल्ट देते. कारण की अजून प्रेक्षकांच्या इच्छेनुसारच सगळा होत चाललाय. तर प्रेक्षकांचे मनातनच बोलतात का प्रेक्षक अजून एक दावणीतला कोणतरी हिरा याचेच घडावा, तो शंभर टक्के मी घडवीनच.
नक्कीच नक्कीच. आणि दादा बघा ना, गेल्या वर्षी महबूबचा असा स्पीड वाढला ओवल्याच्या मैदानात पण तुम्ही बघितलं असेल, मोठ्या मोठ्या गाड्या, आणि तुम्हाला वाटलं पण नसेल असा स्पीड होता.
नाही नाही त्याच्याकडून आम्हाला आम्हाला अपेक्षा पण नव्हती गेल्या वर्षी, नाही या वर्षी पण काहीच नाही.
हा
कारण की बैलांनी बराच काय आमच्यासाठी केलेलं आहे.
हा शंभर टक्के. दादा आपलं बघा ना आता मथुर आणि महबूब तुम्ही प्रत्येक मुलाखती बोल मध्ये बोलता मथुर आणि महबूब दिसेल दिसेल, पण कधी दिसेल या सीझनला तरी दिसेल का?
त्याच्यामुळे या सीझनला शंभर टक्के भले फेरायला का नाही पण एकत्र पलताना शंभर टक्के दिसत
कारण की खूप जणांची इच्छा आहे तुम्हाला.
नाही. इच्छा प्रेक्षकांची शंभर टक्के बहुतेक ज- जर झालाच तर आम्ही एखादी चांगली शर्यत पण करू, पण एक प्रेक्षकांची इच्छेसाठी करू.
ठीक आहे ठीक, कारण की या जोडीने एवढं नाव केलं ना, खूपच नाव केलं तुमचं.
तर नाव केलाय, अरे आता वयानुसार पण थोडा माघार घेतली पाहिजे आपण. आपल्या जर मनानुसार केला तर नाही जमत ना.
शंभर टक्के त्या पण बरोबर आहे. धन्यवाद दादा.
चालेल.
बघा मित्रांनो महबूब आणि मथुर पण नक्कीच ही जोडी आपण बघायला भेटणार. साईडला महबूब असा बसला बघा, मेहरबान आराम करताय. मेहरबान कोणताच बैल धरून देत नाही, तो पण नाही देत, तो पण नाही देत, दोघं पण नाही धरून देत. रील करायची होती एक, महबूबला तर टाप पण नाही बसवत, जाम रागीट दोघं पण. तीन हजार सहा मेहरबान, दीपक शेटपाटील, काना शेटपाटील, तो महबूब. मथुर महबूब जोडी पालाला बघायला भेटेल का नाही पालताना आपल्याला, ते पण आपण नक्कीच कानातून करू, प्रश्न मांडू आणि कसं काय नियोजन झालं होतं या मैदानाचं ते पण विचारून बघू श्रीनाथ केसरीचं, कारण की खूप मोठं मैदान होतं. अपेक्षा तरी खूप असतील कारण की एवढं मोठ्या मैदानात आणि हार झाले काय नाही. नेक्स्ट टाइम नक्की आपल्याला बघायला भेटेल मोठं नियोजन. बघा कसं आहे महबूब, जाम वय झाल्यात तरी पण अजून वाटत नाही आणि तरी पण तसंच नाव ठेवलं आपल्या मालकाचं कायम. बारकं वासरू मेहरबान सारखं पण नक्कीच नाव करताना बघायला भेटेल आपल्याला. बघा तर मित्रांनो बघा, आता मेहरबानचा इंटरव्ह्यू घ्यायला तर नाही भेटला कारण की काना जरा बाहेर जात होता, तुम्हाला आधीच सांगितलं. तर दोन तीन दिवसात इंटरव्ह्यू आपल्या चॅनल शंभर टक्के, कारण की दोन दिवसात फेरी मारणार जे. तर बघूया दोन तीन दिवसात येऊ आणि इंटरव्ह्यू घेऊ. कसं वाटलं ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडीफार तरी अपडेट दिली तुम्हाला मेहरबानची आणि खूप सारा प्रेम द्या ब्लॉगला. भेटूयात लवकरच.